नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre YouTube चॅनलच्या नवकरा भागामध्ये मी वरुण राणे आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. तर मित्रांनो, किती दिवस व्हिडिओ येईल नाही, कारण धावपळ व्हिडिओ टाकू तर राहिलो. मध्ये मध्ये मी शॉर्ट टाकलेले आहे दोन, काही लोकांनी बघले नसतले. पण आता खास व्हिडिओ करूचा कारण म्हणजे लावणी. आज लावणी करूची आहे. पाऊस पाऊस पण आहे, तुमका दाखवणार आहे मी. चला आधी बघूया. लावणीक सुरुवात सकाळपासूनच झाली, पण मला काही उशीर झालो त्यामुळे दाखवचा राहुला. पण आता कोपरे नांगरणी सुरू आहे, चिखल करणं सुरू आहे आणि तरवो ला तरवो नेतात तकडे, तर बघूया. तर मित्रांनो, चिखल केल्यावर पहिल्यांदा खत टाकलेला टाक टाकणार आहेत. ते बघा डोक्यावर डोक्यावर नाही सॉरी खाली पांढरी पिशवी दिसता, त्याच्यात खत हा. तर खत टाकल्यावर मग लावणी करणार आहेत. तर ह्या बाजूक तरवो काढणे पण सुरू आहे. बक्षात लांब लांब अशी खोळे दिसतात वेगवेगळ्या रंगाचे लावणी करताना. तर चला जाऊया.
तर मित्रांनो तरवो कसं काढतात तो तुमका दाखवतोय. तकडी तरवो काढतात, चला तकडी जाऊया.
निशानला पाठवून दे. त्यांचं लावताना पण नाही काढलं.
जातोय आता.
हे असं धुवायचं, हे असे चार काय हे घ्यायचे त्याचे, असे काढे घ्यायचे या आणि असं बांधायचं, असं हे बांधायचं, मग असं राहत ते.
हा तर बघा काकीने सांगण्याने तसं बांधूचा तरवो, त्यामुळे चांगला तरवो एकत्र होता आणि ते पेंडेने बरा होता. आणि अकडी सुरुवात हा तरवो काढू. आता लावणी करू तकडे सुरुवात करणी असते, तकडे जाऊया.
तर काकीने त्या उत्तम प्रकारे सांगल्यानी कसं बांधूच लागता तर वो जर जरा काय चूक झाली किंवा ते गाठ बसली नाही तर तो लगेच सुटता तर वो, त्यामुळे तो बांधण्याची पण टेक्निक असता. चला आपण तिकडे जाऊया. तर मित्रांनो, मध्ये जोरदार पावसाक सुरुवात झालेली आहे, तरी लावणी थांबलेली नाही आहे. तुमका दाखवतोय मी पाऊस काय जोरदार पडता बघा. तर मित्रांनो, पाऊस जोरदार हळूहळू वाढता. हे बघा छत्री बघा, आणि असा वाटतं छत्री होल पडले त्यामुळे पाणी उगळता. तर ह्यो पाऊस कधी थांबता तर बघूया.
सगळ्यांनी पेंडी आजच पावसाला सुरुवात केलेली आहे. हा हा हा. <laughs> दुसरं काय? हे डोक्या.
तर मित्रांनो, हळूहळू पावसाचं प्रमाण वाढता आणि तुम्ही बघू शकतास की रविराजने ट्रॅक्टरची लाईट सुरू केलेली आहे.
तर मित्रांनो आज दोन तीन कोपरे लावून झालेले आहेत आणि आता सगळे सगळे म्हणजे आम्ही पण सगळेच आता दुपारी जेवूक चाललो. हे बघा तयारी सगळे सुरू आहे. जे सकाळी चाय बी आणलेले त्याची भांडी बिंडी सगळे नेवची आहेत. तर आता आम्ही रस्त्याने जाणार आहोत, कारण व्हाळाचं पाणी वाढलेला आणि पाऊस जोरदार लागू शकता, त्यामुळे खोपीतला पा-, सगळा सामान नव्हता लागतं, कारण हौर कधी येऊ शकता, अं, कारण तिकडे पाऊस भरपूर भरलेला, त्यामुळे हौर येण्याची शक्यता, त्यामुळे सगळी गडबड गडबड सुरू आहे. तर मित्रांनो आता मी घरा केलंय, आता जेवणार. अं, भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर Subscribe करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.